इचलकरंजी शहरातील सध्याची पिण्याच्या पाण्याची होत असलेली गैरसोय, रस्त्यांची झालेली दुरावस्था, दैनंदिन स्वच्छता आणि नागरिकांच्या आरोग्याची समस्या असे नानाविध प्रश्न ऐरणीवर असताना इचलकरंजी महानगरपालिकेला चक्क आंतरराष्ट्रीय पातळीवर पाणी व स्वच्छता क्षेत्रातील उत्कृष्ट उपक्रमासाठी गौरवण्यात आले, हे हास्यास्पद आहे. संबंधित संस्थेने नेमक्या कोणत्या निकषावर इचलकरंजी शहराची निवड केली हा संशोधनाचा विषय असल्याची टीका प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी प्रसिद्धी पत्रकात केली आहे. हे सर्व पाहता सध्या ज्याप्रमाणे अनेकांकडे डॉक्टरेट पदवी आहे, त्याचप्रमाणे इचलकरंजी महानगरपालिकेला आंतरराष्ट्रीय पातळीवर गौरवण्यात आले नाही ना, असा खोचक सवालही त्यांनी व्यक्त केला आहे. टोरांटो, कॅनडा येथे झालेल्या वर्ल्ड वॉटर काँग्रेस एक्झिबिशनमध्ये इचलकरंजी महानगरपालिकेला Climate Smart Utilities Recognition Programme अंतर्गत पाणी व स्वच्छता क्षेत्रातील उत्कृष्ट उपक्रमासाठी गौरविण्यात आले असल्याची माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुमारे 4000 शहरामध्ये इचलकरंजी शहराची निवड झाल्याचे त्यांनी नमूद केले आहे. या संदर्भात प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी सवाल उपस्थित केला आहे. ते म्हणाले, इचलकरंजी शहरात पिण्याच्या पाण्यासाठी दोन दोन योजना असताना एक ते दोन वेळा पाणी दिले जाते. दैनंदिन स्वच्छता कामाचा बोजवारा उडाला असून जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसतात. भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाच्या उपाययोजना तर कागदोपत्रीच असल्याचे दिसते. शिवाय वृक्ष लागवड असो, महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन वितरण व विल्हेवाट मशीन असो, जलस्रोतांचे पुनर्जीवन असो, यातील काही कामे झाली आहेत तर काही प्रस्तावित असल्याचे म्हटले आहे. पण प्रत्यक्षात काहीच उपाययोजना केल्याचे दिसून येत नाही. पाणी व स्वच्छता सेवामध्ये सुधारणा करताना पर्यावरणाचे रक्षण यावर भर दिल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात काहीच दिसत नाही. अशी परिस्थिती असताना महानगरपालिकेस माझी वसुंधरा अभियानामध्ये राज्यात तृतीय क्रमांकाचे पारितोषिक कसे जाहीर झाले याचाही शोध घेतला पाहिजे, असेही बावचकर यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर यामध्ये महाराष्ट्रातील कोणकोणत्या शहरांचा समावेश होता याचा खुलासाही आयुक्तांनी करावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. यापूर्वी बसविण्यात आलेले मोबाईल टॉवर, सॅनिटरी नॅपकिन मशीनमध्ये झालेला भ्रष्ट कारभार मीच उघडकीस आणला होता, त्याचे पुढे काय झाले? त्याचबरोबर शहरातील कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात निर्माण होत असल्याने महानगरपालिकेने त्यावर कोणता उपाय केला याचीही माहिती जनतेसमोर आणण्याची गरज असल्याचे श्री बावचकर यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे.